आज आपण पाहणार आहोत मुगाचे डोसे कसे बनवायचे. अगदी झटपट व कमी साहित्यामध्ये व कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनवून तयार होतात. तर इथं तुम्ही पाहू शकता मऊ लुसलुशीत असे हे डोसे बनवून तयार होतात. अगदी तुम्हाला जसे कडक बनवायचे असतील तर तुम्ही तसेही बनवू शकता. तर इथे मी 2 वाटी या प्रमाणात मूग भिजवून ठेवले होते रात्रभर. आता आपल्याला हे जे मूग आहेत ते मिक्सरला छान बारीक करून घ्यायचे, फाईन पेस्ट. त्याच्यामध्ये मी 2 ते 4 चमचे 4 मिरच्या टाकलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ घालून घेऊयात व हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घेऊया. याची पेस्ट करताना अगदीच बारीक पेस्ट करायची आपल्याला, खूप जास्त जाडसर पेस्ट नाही बनवायची आहे. आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. हे पाणी अगदीच बॅटर बनवताना आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असं नाही बनवायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. अगदीच गरज लागली तर याच्यामध्ये तुम्ही थोडंफार पाणी ॲड करू शकता. इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा धनेपूड. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. चवीनुसार मीठ. तुम्ही हवे तर याच्यामध्ये उत्तप्पासारखं देखील बनवू शकता, कांदा टोमॅटो वगैरे. इथं मी गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. आता आपण हलकंसं याच्यावरती तेल घालूया व ते सर्वकडून स्प्रेड करून घेऊयात.
व्हिडिओ कॉल करते.
आता आपण हे डोस्याचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित तव्यावरती घालून सर्वीकडून पसरून घेऊया. तुम्हाला अगदी जाडसर किंवा पातळ जसं पाहिजे त्यानुसार तुम्ही हे पसरू शकता. तुम्ही इथं पाहू शकता अगदी इझिली हे बॅटर पसरवलं जात आहे. तर मी याची मध्यम अशी साईज करून हे पसरून घेणार आहे सर्वीकडून. आता एक मिनटं मी थोडंसं ह्याच्यावरती झाकण ठेवून घेतलं आहे. आता त्याच्या बघा तुम्ही कडात हलक्याशा ब्राऊन रंग झाला की आपण हे परतून घेऊयात. निघताना देखील हे इझिली निघल्या जातं. तुम्ही इथं पाहू शकता अगदी क्रिस्पी असं हे डोसा तयार झालेला आहे. मेन म्हणजे कमी इन्ग्रेडियंटमध्ये आणि झटपट असा बनवून होणारा हा नाश्ता आहे.
एकादशी आषाढी एकादशी आता.
हो ना.
साबुदाणा, शेंगदाणे जास्त आणावं लागेल.
आणावं लागेल ना.
मग.
साबुदाणा, कंदाने, ते 2 किलो शेंगदाणे आणावं लागतील ना.
आता अशाच पद्धतीने मी एक एक करून सर्व डोसे बनवून तयार करून घेणार आहे.
बरं, नंतर ते काय खायला व्यवस्थित.
आज नाही.
बाजारला काही निघत नाही खायला. त्या पॅक पाकिटमधले आणायचं.
तुम्ही इथे पाहू शकता, अगदी खायला देखील हे तेवढेच टेस्टी होतात, जेवढे दिसायला ते टेम्पटिंग दिसतात तेवढेच खायला ते देखील तेवढे टेस्टी होतात आणि क्रिस्पी देखील होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची चटणी, दह्याची चटणी, मी इथे शेंगदाण्याची चटणी व सॉसबरोबर हे सर्व केलेले आहेत. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.
आणि.